तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला पुढे समजेलच, पण त्याआधी मला काय खूप इतका राग आला होता ना, काय बोलायलाच नको, कारण व्हिडिओ काढायलाच कोणी येत नव्हतं. मग या बाईला कसं बसं आणलं आणि बघा ही बाई कशी नाटकं करते, एकदम उराव आल्यासारखं करते आणि हिच्या इतकं उराव आलं की काय बोलायला नको. म्हणलं थोडा वेळ मोबाईल धर, तर कशी रंगारंगाने धरायला लागली बघा. मी मग अँगल पकडून दिला आणि म्हणलं काढ बाई आता व्हिडिओ कसा काढायचा आहे तसा काढ, कारण मला हे रीलला पण पाठवायचं होतं, इन्स्टाला आणि आता यूट्यूबला मी सुद्धा पाठवायचं होतं. तर बघा मी आता ह्या मडक्याचं काय करणार आहे ते तुम्हाला पुढे समजेल. तर हे बघा, हे आहे मडकं. मडकं म्हणजे गाडगं म्हणजे काही जे तुम्हाला माहीत आहे ते. आणि हा आहे चुना, गायछाप चुना, आणि हे आहे काठी. तर हे तीन वस्तू घेतलेल्या आहेत मी, हे जे साहित्य आहे. आणि आता चुन्याने बघा हे डोळं काढतोय मी आणि त्या एका वाटीमध्ये, म्हणजे ती बेंडाची वाटी, तर त्या वाटीमध्ये पाणी घेतलंय थोडंसं चुना लावण्यासाठी. तर त्या चुन्यातून त्या मडक्याला डोळे काढलेत, नाक काढले, परत हे बघा तुम्ही बघू शकता त्याला तोंडसुद्धा काढलंय, म्हणजे चालू आहे. तर हे सर्व करायचे, तर हे कशासाठी करायचंय ते तुम्हाला समजेल, मी सांगतो थोड्या वेळात. तर बघा हे आपलं मडकं म्हणजे दूध तापवायचं असतं, म्हणजे याच्यामध्ये दूध खूप छान तापतं, खरपूस दूध तापतं मडक्यामध्ये. हे असं अशा प्रकारचं मडकं आहे, दूध तापवायचं मडकं म्हणजे दुधाचं मडकं. तर ते मडकाचं पाय गेलं होतं, त्या मडक्याचं पाय गेलं होतं. हे बघा त्याच्या डोक्यावरती कसं पाय गेल्यात, म्हणजे त्याला चिर पडली, त्यातून सगळं दूध गळत होतं. त्यामध्ये ते दूध तापवण्याच्या लायकीचं नव्हतं, म्हणून त्याला तसं म्हणतात पाय गेलेलं मडकं, म्हणजे गाडगं मडकं जे काही असेल ते. तर त्याचं पाय गेलं होतं त्या गाडग्याचं. तर त्या गाडग्याला आता म्हणलं चला त्याचा काय ना काय उपयोग, प्रत्येक गोष्ट उपयोगाला येतेच, कोणतीच गोष्ट निरुपयोगी नसते. म्हणजेच एक उपयोग संपला तरी तिचा दुसरा उपयोग होऊ शकतो. कचऱ्यामध्ये कोणतीही गोष्ट जमा करू नये. तर ते मडकं खूप दिवसांपूर्वी पडलं होतं साईडला, तर त्याचा आज मी उपयोग करतोय. तर तो उपयोग काय आहे तर चला सांगतो. तर त्याचा उपयोग असा आहे की आपल्या शेतामध्ये आपण वेगवेगळे पिके घेतो, माळवं करतो, तर त्याला कोणाची नजर लागू नये म्हणून हे मडकं असतं. तर चला आपण जाऊया ते मडकं रवण्यासाठी, म्हणजे त्याला त्या मडक्याची स्थापना करायला जाऊया. तर मडक्याची स्थापना करायला निघालोय बघा. ही बघा आमची वांग्याची झाडं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तेव्हा तुम्ही तो खुरपणीचा ब्लॉग बघितला असेल. नाही, आम्ही धन टोपत होतो. हां, तो धन टोपत होतो तो तेव्हाची वांगी मिरच्या आणि आत्ताच वांगी मिरच्या तुम्ही बघू शकता केवढ्या मोठ्या झाल्यात.
2 महिने झाले त्या वेळेला, म्हणून बघा इतकी मोठी झालेली आहेत झाडं. तर तुम्ही जर तो ब्लॉग पाहिला नसेल तर व्हिडिओ आपल्या अकाउंटवरती आहे, तर तो जाऊन प्लीज बघा आणि कमेंट करा. तर चला मी बघा कसं काय काठी रवली. आता काठी रवायला काय आपलं रान भुसभुशीतच आहे म्हणा, म्हणून काठी रवली आणि मडकं त्याच्यावरती ठेवलं. आता हे बघा मडकं गाडगं मी त्याच्यावरती लावलेलं आहे. आता गाडगं लावल्यानंतर त्याचा व्ह्यू कसा येतो ते आपण पाहूया. तर हे बघा असा दिसतोय बाबा. आणि हे आता ओलं आहे त्यामुळे ते थोडं जरा अस्पष्ट दिसते, पण ते जेव्हा वाळेल ना, सुकेल, तेव्हा ते कसं भारी एकदम दिसतं ते पण तुम्ही बघू शकता. आता हे ओलं आहे त्यामुळे एवढं स्पष्ट दिसत नाही आहे, पण हा व्ह्यू बघा. आता ह्याला बघून कोणाची नजरच जळून जाते, खाक होते पूर्णपणे. नजर जळो आणि इडा पिडा टळो त्या टाईपचं आहे हे. आणि म्हणलं चला माझा पण थोबडा तुम्हाला दाखवून घेतो कसा काय माझं थोबाड कसलं आहे. तर बघा माझं पण थोबाड तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि आता आपलं मडकं गाडगं जे काही असेल ते लावून पूर्ण झालेलं आहे, पण तुम्ही सबस्क्राईब करून घ्या तेवढं बरं का.